आज मी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी बांधवांना आणि हिंदुस्थानातील हिंदू बांधवांना आषाढी एकादशी निमित्त मनापासून शुभेच्छा देतो आमच्यासाठी अत्यंत महत्वाचा आणि भक्तीत लीन होणारा आजचा दिवस आहे पण गेले एप्रिल महिन्यापासून माझे संपूर्ण मुंबई शहरामध्ये मेळावा सुरू झालेला आहे सगळ्या गटाध्यक्षांची जबाबदारी साहेबांनी माझ्यावर दिल्यामुळे संपूर्ण मुंबईत गटाध्यक्षाचे माझी मेळावे चालू आहेत प्रत्येक रविवारी माझे तीन मेळावे असतात आत्तापर्यंत सत्तावीस मेळावे माझे पार पाडलेले आहेत बोरवलीपासून मी सुरू केलं होतं धैसर बोरवलीपासून आज पहिला मेळावा अकरा वाजता शिवडीला आहे दुसरा मेळावा दोन वाजता मुंबादेवीला आहे आणि तिसरा मेळावा पाच वाजता भायखळाला आहे असे तीस मतदारसंघ माझे आज पूर्ण होतील आणि नंतर सहा मतदारसंघ आहे ते दक्षिण मध्य मुंबई मधला मतदारसंघ आहे आणि ही गोष्ट खरी आहे की कालचा दिवस आमच्या साठी सगळ्यांसाठी अत्यंत आनंददायी अवर्णनीय अवर अविस्मरणीय असा दिवस होता आणि त्या दिवसाची कुठल्याही शब्दांमध्ये मोजमाप करता येणार नाही असा दिवस होता कारण ठाकरे परिवाराने भारत देशाला तर खूपच दिलेलं आहे पण समस्त आमसारख्या कार्यकर्त्यांपासून सगळ्या सगळ्यांना भरभरून दिलेलं आहे की मुळे बीजेपीच्या लोकांना माहिती आहे का बाळासाहेबांनी बीजेपीला भरभरून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे काल बाळासाहेबांच्या जे काही दोन भाऊ एकत्र यावत ही इच्छा त्यांची होती ती इच्छा मातृभाषेनिमित्त का होईना दोघे बंधू एकत्र आलेत केवळ दोघे बंधू नाही आले तर तो, तो संपूर्ण परिवार एकत्र आला आणि त्याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड आनंद आहे आणि आता तो आनंद आहे त्याला मी कुठल्या शब्दात व्यक्त करू शकतो पण आहे आनंद त्याच्यामुळे आता हे मेळावे आहेत खरं विठ्ठलाच्या दर्शनाला मला जायचं होतं माझ्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे पण मी म्हणालो त्या दर्शनाला जाईनच पण हा साक्षात विठ्ठल माझा जो आलेला आहे त्या विठ्ठलाला आपण भेटावं काय आणि त्याच्यानंतर तिथे दर्शनाला जावं अशा प्रकारचे गेल्या अनेक वर्षांपासूनची तुमची इच्छा होती तुम्ही प्रयत्न देखील खूप केले दोन हजार सतराला बाळासाहेब असताना देखील प्रयत्न केले होते परंतु ते योग जुळून आला नव्हता ज्या गोष्टीसाठी बाळासाहेब लढत होते दोन्ही ठाकरे बंधू लढत आहेत त्या गोष्टीसाठी दोन्ही बंधू एकत्रित आले त्यात ते कसं किती भावनिक आहे तुमच्यासाठी नाही खरं बात बघ कालच सन्मान्य राजसाहेबांनी सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत त्यांना मनापासून धन्यवाद दिलेले आहेत की जे शक्य नाहीत म्हणजे अशक्य जे शक्य होईल स्वामी समर्थाचं जे वाक्य आहे त्याप्रमाणे मराठी विषयाला धरून सन्मान्य देवेंद्र फडणवीसांनी जी काही भूमिका घेतली का त्याच्यामुळे दोन्ही बंधू एकत्र आलेत हे खरं चांगलं आहे ते त्यामुळे त्यांचंही आभार मान तुम्ही मनापासून शेलार टीका करतायत ते म्हणतात की राजकीय मेळावा होता मराठीसाठी दोन्ही भाऊ एक नाही ती राजकारणासाठी मला एक कळत नाही ओ तुमचा पक्ष काय सामाजिक संस्था आहे तुमचा पक्ष काय करतोय अख्या देशामध्ये तेच करतोय ना काय बरं आता तर निवडणुका कुठल्याच नाहीत ना निवडणूक असल्या तर गोष्ट वेगळी आहे निवडणुका नाहीच तुम्ही दिलं ना कोलीत आमच्या हातात हिंदी भाषेचं कोणी दिलं आम्ही काय हिंदी भाषेची विरोधात थोडे आहोत हिंदी भाषा पाहिजेतच आहे फक्त विरोध एवढा होता की पहिली ते पाचवी पर्यंत ना सावी पूर्वी होती एवढ्यासाठीच आम्हाला माझ आमचं म्हणणं होत त्यांनी कल... बोलताना असं म्हटलंय की राज ठाकरे यांचं भाषण अपूर्ण होतं आणि उद्धव ठाकरे यांचं भाषण अप्रसंगी होतं सगळं अवास्तव मला असं म्हणायचं आहे की आजच्या तारखेला जर तुम्ही पाहिलं तर अख्ख्या भारतामध्ये अशी शेलार साहेबच एक नंबरची व्यक्ती आहेत त्यामुळे ते त्यांचं कौतुक आम्हाला आहे ना अभ्यासू आहेत आता काहीतरी त्यांना उत्तम संसदपटुत्व मिळालेलं आहे वाकपटू आहेत कारण ॲडव्होकेट आहेत त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला कौतुक आहे आणि हे लोक त्यांच्या खूप मागच्या रांगेत आहेत त्याच्यामुळे न बोलणं बरं आहे दोन्ही भाऊ एकत्र यावे यासाठी तुम्ही प्रयत्न केले बाळासाहेबांची इच्छा होती तुम्ही बोलून देखील दाखवलं परंतु कालच्या भाषणामध्ये दोन्ही भावांनी देखील म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी जे देवेंद्र फडणवीस यांनी केलं त्यांच्या त्यांच्यामुळे आम्ही एकत्रित आलो वगैरे तर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की बाळासाहेबांचे आशीर्वाद मलाच लागतील म्हणून मी दोघी भाव भावांना एकत्रित केलं उपासात्मक टोला त्यांनी लगावलेला आहे हा आता बघा कशा मुख्यमंत्री साहेब आहेत ते त्यांना भावना आहेत त्यांनी बाळासाहेब पाहिलेले आहेत त्यांना नक्की माहिती आहे की बाळासाहेबांमुळे कोणाकोणाच्या आयुष्याचं भलं झालेलं आहे हे सगळं त्यांना माहिती आहे आणि मग त्याच्यात बाळासाहेबांचा आशीर्वाद मला मिळावा अशी त्यांनी अपेक्षा केली तर काय चुकीचं काहीच नाही ना आमचं काय म्हणणंच नाही पण मराठी माणसं आहेत महाराष्ट्रावरती प्रेम करणारी माणसं आहेत त्यांना माहिती आहे आपल्याला काय करायचं काय नाही करायचं त्याच्यावरती ते काय ज्याला वेळ त्यावेळेची गोष्ट आहे आता तर तो दिवस नाही आहे आता ती वेळ पण नाही आहे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत संजय गायकवाड त्यांनी कालच्या या सगळ्या गोष्टींना असं म्हटलं की मराठीच्या मुद्द्याहून काल दोन्ही भाऊ एकत्र आले मात्र छत्रपती संभाजी महाराज यांनी सोळा भाषा शिकल्या होत्या ते मूर्ख होते का असं त्यांनी महाराजांबद्दल वक्तव्य केलेलं पाहिजे मला असं वाटते की संभाजी महाराजांचा आदर्श आम्हाला आहे ते आमचे छत्रपतीच होते पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता हे विसरलेत का ते त्याचं कारण असं की परकीय भाषा ज्या वेळेला किंवा कसं आहे परकीय आक्रमण ज्या वेळेला ना ते प्रथम भूमीवर भूमीवर आक्रमण झालं की त्याचं आक्रमण झालं की त्याच्यानंतर ते भाषेवर आक्रमण होतं भाषेवर आक्रमण झालं की संस्कृतीवरती होतं संस्कारावरती होतं आणि त्याच्यानंतर एकदा ते झालं की त्याचा राज सुरू होतो आणि म्हणून त्यांनी मराठी भाषेचा राजकोष तयार करून घेतला या तो राजकोष तयार करून का घेतला मला एक तुम्ही सांगा छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीला गेले होते काय वेगळ्या भाषेत बोलले त्यांना मराठीत माहित होत त्याचा दुभाषा असेल आमच्या खानाला भेटले त्यावेळेला काय मराठीत त्यांनी काही दुसऱ्या भाषेत बोलले का बुले बुले ते विषय नाहीये त्या काळात सोळा सोळा भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं केली होती hmm. भाषा अवगत केल्या होत्या त्याच म्हणजे आम्हाला अभिमानच आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राजकोष का तयार केला त्याच्या मागे पण त्यांची विचारसरणी